आणि आता एक मोठी बातमी समोर येते उत्तराखंडमधून. उत्तराखंडच्या Tehri Garhwal जिल्ह्यामध्ये सततच्या मुसळधार पावसामुळे आणि भूस्खलनामुळे Narendra Nagar च्या प्लासला परिसरामध्ये एक कार ढिगाऱ्याखाली अडकली आहे. आपण पाहू शकतो या दृश्यांच्या माध्यमातून बचाव पथकं घटनास्थळी उपस्थित आहेत आणि बचाव कार्य या ठिकाणी सुरू करण्यात आलंय.
एसडीआरएफ टीम द्वारा सर्च करते हुए
तर उत्तराखंडच्या Tehri Garhwal जिल्ह्यामधली ही दृश्य आहेत.
जो ये पराली में लोगों को आर पार कराया जाए।
सतत या ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय आणि भूस्खलन देखील होत आहे. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो भूस्खलन झाल्यानंतरची ही दृश्य आहे. या ठिकाणी बचाव कार्य राबवण्यात येत आहे आणि या ढिगाऱ्याखाली अनेक लोक दबल्याची देखील भीती व्यक्त करण्यात येते. अनेक गाड्या, चार चाकी, दुचाकी गाड्या आणि टेम्पो देखील या ढिगाऱ्याखाली अडकल्याची माहिती मिळते आणि त्यानंतर आज बचाव कार्य या ठिकाणी सुरू आहे.
ये ध्यान रखते हुए मलबा हटेगा।
या बचाव कार्यातून आता काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर उत्तराखंडमध्ये आपण पाहतोय Tehri Garhwal जिल्ह्यातील ही दृश्य आहे. त्या ठिकाणी पाऊस पडतोय, पाऊस अजूनही थांबलेला नसल्याची देखील माहिती समोर येते.
ये एक वैकल्पिक रास्ता बनाते हुए, क्योंकि ये दलदल है।
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.